मित्रांनो, माझं नाव आहे Rahul Gawai, तुम्ही पाहता Rahul Gawai Vlogs. तर आज आपण कोणत्या शेतात आहे? तर आज आपण आहे ओपन वेलवाल्या शेतात. तर आज आपण जे व्हिडिओ बनवणार आहोत, तर आज पाहूया आपल्या आज आपण कशासाठी आलो आहे की आज आपण सोयाबीन पाहण्यासाठी. सोयाबीन काही काही ठिकाणी उगली नाही, काही काही ठिकाणी हे पहा असा जे पेरणी यंत्रामुळे असा गॅप पडला आहे एका एका ओळीचा, त्यात लागवड सुरू आहे. हे पहा, हे जो बांध आहे हे पहा, याच्यात लागवड झालं चालू आहे. आता तर चला सोयाबीनकडे वळूया. तर ही आहे आपली सोयाबीन पूर्ण शेतातली, ओपन वेलवाल्या शेतातली. आता वातावरण पाहू शकता तुम्ही, वातावरण एकदम ढगाळ अवस्थेत आहे. तर चला पुढे चालूया, नंतर पाहूया या साईडचं. तर या साईडला पण असा गाला पडलेला आहे. हे पहा, हे जे भरून काढणं लागते आता यासाठी सोयाबीन टाकणं याच्यात. तर चला आता मेन मुद्द्याकडे वळूया आपल्या. तर आज आपल्याला पाहायचं होतं आपल्या विहिरीमध्ये पाणी किती आहे. पाणी पाहायच्या आधी आपण सोयाबीन पाहत आहोत. तर सोयाबीन यंदा चांगली आहे, चांगली पेरली गेली आहे. पण हे जे शेवटचं तास असते त्यात थोडा गाला पडत आहे एका एका तासाचा. तर चला आता विहिरीचं पाणी पाहूया आपण एकाच मिनिटात. तर ही आपली सोयाबीन आहे सध्या, ही तीनशे पस्तीस सोयाबीन आहे. One X, two X, four X हे असे दिसते. फोर एक्सवर झूमवर हे पा, इकडं आपली इथं सहा बिघा शेत आहे, हे म्हणजे दोन acre open well land area. तर ही एकरी तीस टाकेल आहे, म्हणजे साठ किलो दोन एकरात. तर चला काही उगत आहे बी, हे पा काही टाकलेलं बी उगत आहे. तर चला आता पाहूया विहिरीत किती पाणी आहे. विहिरीत आता पाणी आहे साधारणतः. इथं कसं काय ब्रोकन वॉल झाली, वन एक्स इथं कशा कशा तरी मुळे तुटलेली आहे ही. तर हे पा पाणी बहुत भरपूर पाणी आहे याच्यात. ही विहीर आहे आपली. डी पी काही चालू झाली नाही अजून, कनेक्शन न जोडल्यामुळे. आणि डी पी चालू झाले की आपण लगेच पाणी पुरवठा चालू करू आपल्या शेतासाठी सिंचनाचा. हे मोटर लावून ठेवलेली आहे आणि पाहिजे तेवढंच पाणी आहे विहिरीला, कमी ना उन्हाळ्यात जास्त ना पावसाळ्यात जास्त, म्हणजे अजून पाणी झालेलं नाही. तर चला, तर या साईडला अशी बांधली रस्सी, one X, two X, four X. तर ही अशी विहीर आपली. त्यानंतर आपण हे असं शेत आहे, दिसतंय का? हां दिसतंय, आता दिसतंय. हे असं असं या वर्षीचं पूर्ण काढून घेऊ आपण शेत, वातावरण, विहीर, डीपी आणि पूर्णतः सोयाबीनचा क्रॉप आहे, जे जे एस तीनशे पस्तीस ही वाण आहे. त्यामुळे यावर्षी आपल्याला भरघोस उत्पन्न होईल अशी आशा आहे, कारण ही वाण चांगली येते या आपल्या विदर्भात. तर हे पहा, आता व्हिडिओ बंद करूया आपण. कमीत कमी साधारणतः तीन मिनिटाचा व्हिडिओ असेल हा. आपल्याला लवकरात लवकर व्हिडिओ अपलोड करणं आहे, त्यासाठी आपण आता थोडं पुढं जाऊया आणि पुढची सोयाबीन पाहूया. त्यानंतर हे बी कशामुळे येते तुमच्या, तुम्ही कधी पाहिलं का हे शेतात असं बी? हे पक्षी खाल्ले जातात आणि त्याच्या विष्ठेतून हे बी निघते असं मला वाटते, किंवा ते असे खात असतील आणि फळ खाल्ल्यानंतर हे बी खाली पडते. बऱ्याचशा ठिकाणी बी पाहिलं आहे मी, पण याचं झाड काही दिसेना. तर चला, तर आपण आता सीधं जात आहे हळूहळू पाऊल टाकत. तर बऱ्याचशा ठिकाणी आपलं जे हे नेमकंच सोयाबीन उगवत आहे, कारण पाणी लेट झाला यावेळेस आपल्याकडे, आणि जे सुरुवातीच्या पाण्यामध्ये निघून आले ते वाढीस लागलेली आहे सोयाबीन. आणि काही काही वेळेस आपण व्हिडिओ बनवताना झूम होत नाही काही काही व्हिडिओमध्ये, काही काही व्हिडिओमध्ये ब्लर येत आहे, त्यावेळेस आपण काळजी घेऊया. तर चला, तर या साईडला मुरुम टाकलेला होता आपण थोडा, आणि वीडी वीड जास्त दिसते आपल्याला. वीड म्हणजे तण तण. आणि हे पहा किडा काय करते. हा जो किडा आहे तो सगळी सोयाबीन खाते, पोकरू पोकरू. हे पहा कसा खात आहे, त्याच्याजवळ सोयाबीनचा एक दाणा आहे. हे पहा तुम्हाला दाखवतो मी. हे पहा पैसा झाला तो पैसा, पैसा गेला मोठा. हे पहा असा पैसा होतो तो, आणि तो काय करतो, सोयाबीनचे दाणे जो हे पोखरतो. हे लहानपणी आम्ही पैसा पैसा म्हणायचो, एक रुपया एक रुपया रुपया पैसा सापडला. तर हा काय करतो, हा दाणे पोखरतो. त्यासाठी हे जे किडे आहे हे पावसाळ्यातच सापडतात. हार्ड स्केलने बनलेले आहे हे. याचा वरचा जे स्केल आहे तो फार हार्ड आहे आणि याला बरेचसे पाय असतात. हा फायलम ॲनेलिडाचा प्राणी आहे. हे पहा किती भारी पाय असतात. तर चला याला ड्रॉप आउट करूया शेतातच, आणि काही दिवसानंतर हा मरून जातो. तर ठेवूया इथे. हा चल बस. तर हे पहा इथं सोयाबीन होती, तो सोयाबीन खात होता. तर चला, सोयाबीन हे त्याचं मुख्य पीक आहे.
आणि ह्या साईडला पण खल सोयाबीन उगत आहे, काही काही सोयाबीन टाकलेली आहे. तर चला, ब्लर झाला होता वाटतं पुन्हा व्हिडिओ. आणि या साईडला सोयाबीनच नव्हती टाकलेली, पुन्हा टाकली आहे सोयाबीन. आता सोयाबीन उगत आहे, काही काही दाणे वरती आहे आणि काही काही दाणे आपण झाकत आहे आपल्या पायाने. हे पहा, आणि हे जे दाणे झाकणं फार महत्त्वाचं आहे, कारण आज उद्या पाणी पडणार आहे, त्याच्यानंतर याची उगम क्षमता आपल्याला दिसणार आहे, म्हणजे उगून येणार आहे हे. आणि हे पहा, बऱ्याचशा ठिकाणी जे हे दाणे टाकलेले आहे आणि उगवत आहे. हे पहा, आपलं जे दोन एकरातलं शेत नाही तर आपलं दोन एकरातली सोयाबीन आहे, म्हणजे आपल्या विहिरीवाल्या वावरातली, ती फार चांगली आलेली आहे यंदा. यंदा आपण चांगलं उत्कृष्ट बी बी टाकलेलं होतं घरचंच, आणि त्यानंतर क्वालिटीही चांगली होती बियाची, आणि जर्मिनेशन आपलं अठ्ठ्याण्णव टक्के निघलं होतं या बियाचं. म्हणून हे बी बऱ्याचसा हे बा हा असा गाला पडतो, नवीन ड्रायव्हर असला की असं होते. तर यासाठी चांगलं व्यवस्थापन करावे. यासाठी आता डबल टाकणं आहे आपल्याला एक तास असं मधातून असं सीधं. तर चला, प्रत्येक तासाला असेल असं वाटत नाही, तर हे प्रत्येक तासाला असं अनुभवतोय, प्रत्येक तास लावणं आहे आपल्याला असं. बरीचशी जी सोयाबीन ही जी राहिलेली आहे ती सध्या उगवत आहे. आणि विडिंग विडिंगचं म्हणत होतो मी तुम्हाला, खरपतवार म्हणजे वीड म्हणजे हे जे अननेसेसरी प्लांट उगून येतात आपल्या शेतात, की जसं की हा केना, हा केना कसा काढायचा, त्यासाठी सगळ्यात पहिला अमोरा किंवा तुम्ही हे वापरू शकता ओडेशी किंवा ॲडमाचं, ॲडमाचं कोणतं आहे, ॲडमाचं नावच काय नाही येऊ राहिलं, मायचा भोसडा ॲडमाच्या, हां याला काय म्हणते ॲडमा, ॲडमा हे बरेचसे कीटनाशक आहे आपल्या शेतात वापरण्यासाठी. तर काही ठिकाणी जे हे उगून येत आहे, हे पहा, बऱ्याचशा ठिकाणी आपण पाहत आहोत. हे पहा, नेमकंच उगून येत आहे. हे पहा, हे असं दिसतंय ते. हे अशी सोयाबीन आहे आपली यावर्षीची. यावर्षीच्या सोयाबीनचा आपण मस्त एक फोटो घेऊ आणि कम्युनिटीवर टाकू यूट्यूबच्या, हा व्हिडिओ पडण्याच्या आधी, कारण हा व्हिडिओ पडायच्या आधी ते त्यात आपल्याला माहिती देणार की हा व्हिडिओ येणार आहे. हा व्हिडिओ आपण डायरेक्ट प्रीमियर करू. हा असा व्हिडिओ आहे आपला. आणि बिना स्क्रिप्ट नसल्यामुळे आपल्याला बोलण्याची जी ही शैली जी हे अजून अवगत नाही, म्हणजे जास्त चांगल्या उत्कृष्टरित्या स्क्रिप्ट असले की माणूस काहीही बोलू शकते. तर या साईडला पाहू आपण, या साईडला बी एक बेला पडेल आहे. हे पहा, याला मराठीत बेल्या म्हणतात. हे पहा, ह्या इथून असं एक डबल टाकणं आहे तास सीधा प्रत्येक तासाला. तर आता पाहूया आपण पुढे या ओळीत आहे का, या ओळीत पण आहे असं. तर यावर्षी या या शेतामध्ये विडीनाशक म्हणजे आपलं हर्बिसाईड फवारण्याची जास्त गरज नाही, पण हळूहळू वाढू शकते हर्बीच्यात. त्यानंतर काही दिवसांनी हर्ब हर्बिसाईड याच्यात फवारणं करणं गरजेचे आहे, कारण ही काळीची जमीन आहे पूर्णतः. आणि आता वातावरण पहा तुम्ही, आभाळाचं आहे पण पाणी पडत नाही, नुसतंच आभाळाचं वातावरण येते चारी साईडला. तर हा व्हिडिओ आपण इथंच तुम्हाला दाखवू. पुढं पुढं थांबवायचा होता मला व्हिडिओ, पण आता दाखवू. वन एक्स, टू एक्स आणि फोर एक्स हे आहे सोयाबीनची, जे तीनशे पस्तीस वाण, त्यामुळे ही चांगली क्वालिटी जी आलेली आहे. मला तर वाटतंय आता याच्यात फवारणी असावी ह्या साईडला वाटतंय, कारण ह्या साईडला केना भरपूर झालेला आहे. केण्यासाठी आपण ॲडमाचं हर्बिसाईड आणि अमोरा आणलेलं आहे, कारण या शेतात जास्त हे नाही, आपलं तूर नाही आहे, तूर नसल्यामुळे अमोरा चालते. तर हा व्हिडिओ आता क्लोज करूया आपण, कारण आपलं शेत इथपर्यंतच आहे. शेताचे. या साईडला बाई एक ओळ लावून लागते अशी म्हणतात, जिथून चालत आहे आपण तिथून, कारण हे जे बेल्या जास्त पडला आहे गोलूकडून, आपल्या गोलू होता यावर्षी पेरायसाठी ट्रॅक्टरवर. हे पहा, याच्यामुळे एक तास असं वाया जाते. तर हे असं आहे. तर असा व्हिडिओ आज आपण अपलोड करूया रात्री दहा किंवा बाराच्या नंतर. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय मित्रांनो. दहा मिनिटाचा व्हिडिओ आता संपला आहे आपला. दहा म्हणता म्हणता बारा मिनटं झाले. हे असा व्हिडिओ. व्हॉट्सअप बॅक मित्रांनो.
तर हे पास शेवट सोयाबीन पाहून घ्या आपली.